तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील नियोजित एमआयडीसीच्या जागेची आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या वाहीक जमिनी देणार नाही या भूमिकेवर ठाम असल्याचे सांगितले. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील नियोजित एमआयडीसीच्या जागेची तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी संबंधित अधिकारी तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समवेत दिनांक चार जानेवारी रोजी पाहणी केली आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढील प्रक्रिया पार पाडणार असून शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला देऊनच भूसंपादन करणार असल्याचे सांगितले. तसेच मी शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नसल्याचे सांगत आपण शेतकऱ्यांच्या बाजूने असल्याचेही आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले. तामलवाडी येथील तीनशे सदुसष्ट एकर जागेवर एमआयडीसी होणार असून एमआयडीसी झाल्यास मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असून स्थानिकांना याचा मोठा फायदा होणार असल्याचेही आमदार राणा जगजितसिंह यांनी सांगितले. यावर तामलवाडी येथील नियोजित सदर एमआयडीसीच्या जागेसाठी वाहीक असलेल्या जमिनी देणार नसल्याचे शेतकऱ्यांनी स्पष्ट केले. कटारे उद्योग समूह आणि काही शेतकऱ्यांची जेवढी पडीक जमीन आहे त्या जमिनीवर एमआयडीसीचा प्रकल्प करा, त्या प्रकल्पाला आमचा विरोध नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आणि आपल्या वाहीक बागायती जमिनी देणार नसल्याचेही सांगितले. तामलवाडी येथील नियोजित एमआयडीसीच्या जागेसाठी पडीक नापीक जमिनी घ्या, परंतु शेतकऱ्यांच्या वाहीक आणि बागायती जमिनी घेऊ नका, त्या प्रकल्पामधून सदरील जमिनी कमी करा, असे शेतकरी सचिन शिंदे यांनी सांगितले. यावर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी संबंधित अधिकारी बालाजी निलेवार यांना शेतकऱ्यांचे म्हणणे लिहून घेऊन निर्णय घेण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांच्या वाहीक आणि बागी बागायती जमिनी एमआयडीसीच्या या प्रकल्पातून वगळणार का, हे पाहावे लागणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.